जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा. नमस्कार. संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा आज आहे आणि यानिमित्त मी एक कथा सांगत आहे. संत नामदेवांचे गुरु पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. कथेचं नाव आहे. पहा ना, संत नामदेवांचे कीर्तन चालायचं तेव्हा स्वतः पंढरीचा पांडुरंग स्वतः तिथं यायचे आणि या कीर्तनात ते दंग होऊन जायचे. कीर्तनात अगदी ते नाचायचे, एवढे ते दंग व्हायचे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, म्हणजे असे हे दंग होऊन जायचे. आणि मग या मंदिरात नामदेवांचं जेव्हा कीर्तन चालू असायचं तेव्हा हजारो माणसे कीर्तन ऐकण्यासाठी येत होते. आणि मग म्हणूनच ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ताबाई हे सुद्धा कीर्तन ऐकण्यासाठी येतात. नामदेवांचं कीर्तन होतं आणि कीर्तन झाल्यानंतर सगळी माणसंही ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ताई यांना नमस्कार करतात. सर्वजण वाकून नमस्कार करतात. पण काय होतं माहिती आहे, नामदेव या चार भावंडांना नमस्कार करत नाही. तेव्हा ही जी मुक्ताबाई आहे ना, छोटीशी होती, तिला प्रचंड राग येतो आणि भावंडांना म्हणते की नामदेवांना गर्व झाला आहे, पहा त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व झालेला आहे. अशा पद्धतीनं ही मुक्ताई बोलते. नामदेव यांना नमस्कार का नाही करत? तर प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग येऊन त्यांना दर्शन द्यायचा. एवढंच काय, त्यांच्या ताटामध्ये विठ्ठल जेवायचा. आणि त्यामुळे साहजिकच नामदेवांना वाटायचं की मला विठ्ठल येऊन दर्शन देत आहे आणि ही चार भावंड तर विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेली आहेत, मग श्रेष्ठ कोण झालं? विठ्ठल स्वतःहून मला भेटायला येतो ना, आणि ही विठ्ठलाला भेटायला चाललेत, मग मी यांना का नमस्कार करायचा? साहजिकच ही छोटी मुक्ताई हिला प्रचंड राग येतो मुक्ताबाईला. नामदेव आणि मग ही मुक्ताबाई म्हणते छोटीशी, नामदेवा तुम्हाला गर्व झाला आहे ज्ञानाचा, गुरुविन संतपद तुम्हाला हे काय कामाचं, काही अर्थ नाही आहे याला, असं प्रचंड बोलते. आणि आता यांचं मडकं हे कच्चं आहे का हे पक्कं आहे हे आता ओळखायला पाहिजेल आहे. आणि म्हणूनच मग ती काय करते माहिती आहे का, तिला प्रचंड राग आलेला असतो. तिची भावंड तिला समजावतात मुक्ताबाईला, पण नाही. आणि मुक्ताबाई परीक्षा घ्यायची ठरवते आणि मुक्ताई मग गोरोबा काका आहेत ना, यांना बोलवते परीक्षा घ्यायला. मग ते मडकं बनवायचं हातामध्ये धोपटणं असतं ना, ते धोपटणं घेऊन हे गोरोबा काका तिथं येतात. आणि मग ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान ओळीनं उभा राहिलेले असतात आणि पुन्हा असतं ते नामदेव उभा संत. आणि प्रत्येकाच्या डोक्यात ते धोपटणं मारत मारत जातात.
ज्ञानेश्वर झाले, निवृत्ती झाले, सोपान काका झाले, आता पाळी आली कोणाची? नामदेवांची. नामदेवांच्या डोक्यात ते धोपटणं मारतात आणि आवाज वेगळा येतो. आणि मग गोरोबा काका म्हणतात, हे मडकं जरा कच्चं आहे बघा. तेव्हा प्रचंड राग येतो नामदेवांना. प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग मला भेटायला येतो आणि माझं मडकं कच्चं आहे असं म्हणतात. मला मला कमी ठरवतात. मी काही कमी आहे का? मी कीर्तन करतो, प्रवचन करतो, अशा पद्धतीनं नामदेव बोलतात. आणि मग रागारागाने नामदेवांचे डोळे लालबुंद होतात. मला माझं मडकं कच्चं आहे असं बोलले का गोरोबा काका? आणि हा राग घेऊन ते कुठे जातात? पंढरीच्या पांडुरंगाकडे जातात आणि तिथं जाऊन त्या विठ्ठलाला नमस्कार करतात. तेव्हा पंढरीचा पांडुरंग विठ्ठल, पंढरीचा पांडुरंग आहे ना, तो नामदेवाला समजावतो. विठ्ठल म्हणतात, नामदेवा बाळा शांत हो. गुरुवीन ईश्वर प्राप्ती काय कामाची? बाळा, काय पाहिजे आपणाला? गुरु असणं गरजेचं आहे. तुला गुरु मिळणं महत्त्वाचं आहे. गुरुशिवाय जीवनात काहीच अर्थ नाही नामदेवा. त्यामुळे नामदेवा, आता तुझा हा हट्ट सोड बाबा आणि काय कर, तुला मग आता सद्गुरू शोधावा लागेल रे. नामदेवा, हट्ट सोडून दे बाळा. अशा पद्धतीनं हे विठ्ठल त्या नामदेवाला समजावतात. तेव्हा नामदेव म्हणाले, असा गुरु मला आता कोठे भेटेल हो? आणि मग नामदेव म्हणले, नामदेवांना सांगतात, विठ्ठल सांगतात, नामदेवा बाळा, तू गुरु शोध, आज तुला गुरु नक्की भेटेल. आणि मग असा गुरु कोठे भेटेल असं साहजिकच नामदेव विठ्ठलाला सांगतात. तेव्हा ते सांगतात, तुला नक्की आज गुरु भेटणार आहे, तू शोधत राहा. आणि अशा पद्धतीनं नामदेव गुरूंना शोधत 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 जातात. फिरत फिरत अगदी दुपार होते आणि दुपार झाल्यानंतर त्यांना एक महादेवाचं मंदिर दिसतं, जे नागनाथांचं मंदिर असतं. आणि तेथे ते पोहोचतात त्या मंदिराकडे. आणि आत मंदिरात पोहोचल्यानंतर ते आत मंदिरात प्रवेश करतात आणि त्यांना काय दिसलं समोर माहीत आहे? महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून एक व्यक्ती झोपलेली आहे. असा गुरु कसा असेल? नामदेवांना मग प्रश्न पडतो, छे छे, मुळीच नाही, गुरु कधी असा पिंडीवर पाय ठेवून झोपतो का? असं नामदेवांच्या मनात विचार येतात. आणि नामदेव मग काय करतात, आल्या पावलीच मग चालायला लागतात. आणि तेवढ्यात ती व्यक्ती नामदेवाला हाक मारते, नामदेवा थांब, जाऊ नको, इकडे ये. नामदेवांना आश्चर्य वाटतो, अरे माझं नाव सुद्धा या व्यक्तीला माहीत आहे, मला ती व्यक्ती बोलावते आहे. म्हणून नामदेव काय करतो, मागे वळतो आणि तिथं येतो. तर ती व्यक्ती कोण असते माहीत आहे? ती व्यक्ती असते विसोबा खेचर. नामदेव म्हणतात, अरे तुम्ही तर महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलेला आहात. आणि मग ती व्यक्ती आपली परिचय देते. ते त्यांचेच गुरु असतात विसोबा खेचर. आणि त्यांनी नामदेवांना सांगितलंय, नामदेवा, प्रत्येक कणा कणामध्ये परमेश्वर आहे. तू जिथं उभा राहिलास ना तिथं सुद्धा ईश्वर आहे. आणि काय आश्चर्य, पाहावं तिकडं महादेवाच्या पिंडीच पिंडी त्यांना दिसतात. कुठे पाय ठेवल तिथं महादेवाचे पिंड आहे, कुठे पाय ठेवल तिथं महादेवाची पिंडच आहे. आणि विसोबा खेचर समजावतात, नामदेवा, जिथं परमेश्वर नाही ना अशी जागाच कोणती नाही. अगदी कणा कणामध्ये ईश्वर वसलेला आहे. आणि साहजिकच नामदेवाच्या गर्वाचं हरण होतं आणि नामदेव विसोबा खेचर यांना शरण जातात. विसोबा खेचर यांचे पाय धरतात आणि मग सगळं ज्ञान विसोबा खेचर यांनी नामदेवांना दिलं. असे हे थोर संत नामदेव. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली अवश्य आणि अवश्य सांगा. आणि खरंच व्हिडिओ जर आवडला असेल ना तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करा. चला पुन्हा आपण उद्या एक नवीन अशा प्रकारची नवीन एक कथा घेऊन येऊया. तोपर्यंत धन्यवाद.